काय करताय? मच्छी कशी काय केली? हे काय काय टाकलं ह्याला?
रश्श्याची मच्छी.
हा, बर.
हळद मीठ लावून घेतले.
आणि आता हे काय केलंय तेलामध्ये? काय चुलीवरचे मासे काय काय टाकले ह्याच्यामध्ये?
अद्रक, कोथिंबीर, खोबरं, लसूण, कांदा पेस्ट. बघा हा गरम मसाला,
गरम काय गरम मसाला,
तरी पावडर,
तरी पावडर,
आणि हे घरचं काळं तिखट सोलापुरी मसाला.
हा घरचा काळा मसाला,
तेल सुटेपर्यंत ह्याला परतायचा. हे बघा, हे चांगलं तेल सुटायला लागले आता. मग ह्याच्यात हळद मीठ लावलेल्या माशी असे सोडायचे.
ह्याच्यात काय काय टाकलंय?
तीळ, बाजरी, हरभऱ्याची डाळ, तांदूळ हे सगळं भाजून गिरणीवरनं दळून आणलेलं आहे. हे बघा, ह्या मिश्रण चांगली भाजीला जाडसरपणा येतो,
भाजी घट्ट होते.
भाजी घट्ट होते. लागते तेवढं हे गरम करून घेतलेलं पाणी.
गरम पाणी का?
हां, गार ओतायचं नाही.
गार नाही ओतायचं? बर.
चला तर मग आपण बघूया रानातली शेतीतली माशाची भाजी कशी झाली. सर्व करूया प्लेटीत.
भाजी तर खूपच छान दिसते हो, अगदी तरी आलेली.
हे बघा, आणि हे बघा, हा कोणाला तरी प्यायची असली तर आपली ही तरी फुरका मारायला तरी.
फुरका मारायला का? अरे वा,
आमच्या इकडे जर सर्दी झालेली असली तर आवर्जून माशाची भाजी करतात
फुरका मारायला तरी पण काय भारी दिसते, बेते अति सुंदर.
फुरका मारायला. हे बघा, लालसर तरी आलेली.
काय माशाच्या भाजी बरोबर चपाती?
नाही, हे बघा, ही बाजरीची भाकर. पौष्टिक हिवाळ्यात खाण्यासाठी बाजरीची भाकर, लिंबू आणि कांदा. या जेवण करायला.
ठीक आहे.